नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार सहा हजार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार सहा हजार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये काय मार्च महिन्यात आता हरभऱ्याचा बाजार भाव होणार सहा हजार. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव होणार या ठिकाणी सहा हजार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात उत्तर की मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा बाजारभाव हा सहा हजार होणार अथवा नाही. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये संथ गतीने का होईना पण हळूहळू सावकाश पद्धतीनं हरभऱ्याची आवक वाढायला लागली आणि याच्यामुळं जो हरभऱ्याचा भाव आहे तो सध्या पाच हजार दोनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे.
पण आपण जर मार्च महिन्याचा विचार केला तर मार्च महिन्यात एक चांगली गोष्ट घडणार आहे, एक वाईट गोष्ट घडणार आहे. म्हणजे बाजारभाव वाढीसाठी एक सकारात्मक तर एक नकारात्मक बाब आहे. जर सकारात्मक बाबीचा विचार केला तर मार्च महिन्यामध्ये आपल्याला नाफेडची या ठिकाणी हरभरा खरेदी सुरू होताना दिसेल आणि याच्यामुळे खालच्या स्तरावरून हरभऱ्याच्या भावाला काही ना काहीतरी आधार मिळणार. याच्यामुळे मार्च महिन्यात या खरेदीमुळे हरभरा भावात आपल्याला दोनशे रुपये सुधारणा होताना दिसू शकते. पण याचबरोबर एकीकडे ही सुधारणा होत असताना दुसरीकडे मार्च महिन्यात हरभऱ्याची विक्री ही अत्यंत जास्त प्रमाणात वाढणार. याच्यामुळे दोनशेची या ठिकाणी मंदी, म्हणजे हे दोनशे आणि हे दोनशे मायनस झाले, म्हणजे मार्च महिन्यात हरभऱ्याचा बाजारभाव जसे ते राहून बाजारभाव पातळी पाच हजार दोनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान राहील. म्हणजे मार्च महिन्यात हरभऱ्याचा भाव शंभर टक्के या ठिकाणी सहा हजार होणार नाही. अशा परिस्थितीमध्ये मग विक्रीचा निर्णय घ्यायचा असेल तर सहा हजाराची इच्छा असेल तर जून महिन्यापर्यंत वाट पहा. जून महिन्यात देशात हरभऱ्याचा भाव हा शंभर टक्के सहा हजार पार होणार आहे. तर मित्रांनो, ही सध्याची होती सर्वात महत्त्वाची अपडेट आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर की मार्च महिन्यात हरभरा भाव हा शंभर टक्के या ठिकाणी सहा हजार होणार नाही. भविष्यात देशातील बाजारात हरभरा भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ हा आपणा आवडलाच असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.